तर कम्प्युटर हार्डवेअरचा थोडासा भाग आपला सॉफ्टवेअरने सुरू होतो. त्याचं रिझन काय आहे? तर त्याचं रिझन असं आहे की बघा, जर तुम्हाला मी फक्त मोबाईल दिला आणि त्यात ऑपरेटिंग सिस्टीमच नसेल, त्या तुम्हाला ज्यावेळी मी काल बोललो सॉफ्टवेअरचं लेक्चर शिकवलं ज्यावेळी, त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं की एखादा कम्प्युटर किंवा लॅपटॉप किंवा मोबाईल असा आहे का ज्याच्यात काही सॉफ्टवेअरच नाहीये, तर तो आपल्याला चालवता येईल का? ऑफकोर्स नाही येणार. ठीक आहे. तर त्याच्यासाठी तो ऑपरेट करण्यासाठी, म्हणजे फोन ऑपरेट करण्यासाठी, लॅपटॉप ऑपरेट करण्यासाठी, त्याच्यानंतर तुमचा डेस्कटॉप कम्प्युटर ऑपरेट करण्यासाठी आपल्याला कसली गरज पडते त्याच्यात? ऑपरेटिंग सिस्टीम सॉफ्टवेअरची. ठीक आहे. आणि ती ऑपरेटिंग सिस्टीम आपल्याला त्याच्यात टाकावी लागते. आता कम्प्युटरच्या लँग्वेजमध्ये, कम्प्युटरमध्ये किंवा कुठल्याही डिजिटल डिव्हाइसमध्ये आपण जेव्हा असं म्हणतो की एखादं सॉफ्टवेअर टाकणं, तर याला इन्स्टॉल करणं म्हणतात. पहिले तर हे लक्षात ठेवा, इन्स्टॉल करणं म्हणजे काय? त्याच्यात टाकणं. ओके. तर ऑपरेटिंग सिस्टीम टाकण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही सपोज तुम्ही कधी दुकानात गेले आणि तुम्हाला लॅपटॉप घ्यायचा आहे, ठीक आहे, तर तुम्हाला फक्त त्याने लॅपटॉप दिला, त्याच्यात काहीच नसलं तर चालेल का? तर त्याच्या बॅक एंडला काय होत असतं का तो तुम्हाला त्याच्या स्टेजेस आहेत दोन, ठीक आहे, म्हणजे दोन स्टेजेस मध्ये लॅपटॉप तो तुम्हाला देतो. कसं? तुम्ही फक्त चॉईस करता तुमचा लॅपटॉप तुम्हाला कोणता पाहिजे, त्याच्यात काय पाहिजे काय नाही, हे सगळं तुम्ही चॉईस करता. पण समोरच्या आणि तुमच्या कामाशी रिलेटेड कोणते सॉफ्टवेअर आहेत हे तुम्ही त्यांना सांगता. पण त्या लॅपटॉपमध्ये ऑपरेटिंग तो तुम्हाला देण्याच्या पहिले तो समोरचा व्यक्ती काय करतो, त्याच्यात ऑपरेटिंग सिस्टीम टाकतो. काय टाकतो? Operating system. आणि ऑपरेटिंग सिस्टीम टाकल्यानंतर तो तुम्हाला लागणारे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर त्याच्यात इन्स्टॉल करतो. ठीक आहे. म्हणजे फर्स्ट स्टेज कोणती? पहिले त्याच्यात ऑपरेटिंग सिस्टीम टाकणे, आणि सेकंड स्टेज कोणती? त्याच्यात ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर टाकणे, ही सेकंड स्टेज. ठीक आहे. आणि मग तो लॅपटॉप तुमच्यापर्यंत येतो. मग या ऑपरेटिंग सिस्टीम कोणत्या कोणत्या आहेत? तर ऑपरेटिंग सिस्टीम आहेत विंडोज. विंडोज कोणी ऐकलंय? सगळ्यांना माहिती विंडोज काय? विंडोज ही ऑपरेटिंग सिस्टीम आहे जी आपण कम्प्युटरमध्ये, लॅपटॉपमध्ये टाकत असतो. ठीक आहे. तशीच ऑपरेटिंग सिस्टीम आहे मॅक किंवा iOS, जी आपण ऍपल कंपनीच्या लॅपटॉपमध्ये, म्हणजे ऍपल कंपनीचे जे लॅपटॉप आहेत त्यांनाच मॅकबुक पण म्हणतात, त्यांना आयपॅड पण म्हणतात. ठीक आहे. यांच्यामध्ये टाकली जाते ती कोणती? मॅक OS. म्हणजे वेगवेगळ्या कंपनीच्या वेगवेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम आहे, ते त्यांच्या वेगळ्या वेगळ्या डिव्हाइसला काय करत असतात? सपोर्ट करत असतात. ठीक आहे.
ठीक आहे. तर पहिले त्याच्यात आपल्याला काय टाकावं लागतंय? ऑपरेटिंग सिस्टीम टाकावं लागते. आणि प्रत्येक कंपनीच्या ऑपरेटिंग सिस्टीम वेगळ्या वेगळ्या. ठीक आहे. जे आपण रेग्युलर जास्तीत जास्त जे कम्प्युटर बघतो त्याच्यामध्ये विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम असते. सध्या आयफोनला पण बरीच डिमांड आहे, त्याच्यामध्ये मॅक ऑपरेटिंग सिस्टीम असते किंवा iOS operating system असते. त्याच्यानंतर अजून आपण जर मोबाईल बघितलं, ठीक आहे, तर मोबाईलमध्ये अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम असते. तर या सगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम काय करावं लागतात? त्याच्यावर टाकाव्या लागतात. म्हणून आपल्याला ऑपरेटिंग सिस्टीम टाकण्याचा जो भाग आहे तो हार्डवेअरशी कनेक्ट आहे. ठीक आहे. तर आपण कम्प्युटर आणि डेस्कटॉप बद्दल शिकतोय, तर आपण कम्प्युटरमध्ये कोणत्या ऑपरेटिंग सिस्टीम टाकल्या जातात? विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम टाकल्या जातात. मी तुम्हाला 2-3 ऑपरेटिंग सिस्टीमचे प्रकार सांगितले. आणि विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम टाकल्यानंतर त्याच्यात काय टाकतो आपण? आपल्याला लागत असणारे ऍप्लिकेशन्स किंवा सॉफ्टवेअर आपण त्याच्यात टाकत असतो. इथपर्यंत समजलं का सगळ्यांना? सांगा मला. अरे समजलं का नाही?
Yes sir.
ठीक आहे, thank you.
Yes sir.
Okay. तर आता पुढचा पार्ट बघा की ज्या वेळे आता विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम ही कोणत्या कंपनीची आहे? मायक्रोसॉफ्ट कंपनीची आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, मायक्रोसॉफ्ट कंपनीने विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम बनवलेली आहे. ओके, तर ज्या वेळी मायक्रोसॉफ्ट कंपनीने सगळ्यात पहिला जो कम्प्युटर होता, ठीक आहे, तर त्या सगळ्यात पहिल्या कम्प्युटरमध्ये मायक्रोसॉफ्ट कंपनीने सगळ्यात पहिली जी ऑपरेटिंग सिस्टीम बनवली होती ती होती डॉस ऑपरेटिंग सिस्टीम. कोणती operating system? DOS operating system. डॉसचा long form आहे डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम. त्याला MS DOS असं सुद्धा म्हणतात. जसं आपण MS office म्हणतो किंवा आपण MS word म्हणतो, तर त्या MS चा अर्थ काय आहे? मायक्रोसॉफ्ट. ठीक आहे, आणि पुढं त्या ऍप्लिकेशनचं नाव, तर MS चा अर्थ मायक्रोसॉफ्ट आहे. ओके, तर त्या ऑपरेटिंग सिस्टीमला मायक्रोसॉफ्ट डॉस ऑपरेटिंग सिस्टीम म्हणायचे. डॉसचा लॉंग फॉर्म आहे डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम. तर ही सगळ्यात पहिली ऑपरेटिंग सिस्टीम होती. आता हे सगळं तुम्हाला सांगायचं कारण का की आपण विंडोजला का आलो, ही पुढची बॅकची मागची हिस्ट्री तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे, आणि आपल्याला काही गोष्टी डॉस ऑपरेटिंग मधून क्लिअर करायच्या आहेत. ठीक आहे, तर आज आपलं लेक्चर सुरू करतो मी. आता महत्वाचा मुद्दा तुम्हाला आतापर्यंत जे सांगितलं आहे मी ते समजलंच असेल. तर बघा, तुम्हाला मी आता दाखवतो काही गोष्टी. माझी स्क्रीन व्हिजिबल आहे सगळ्यांना? आपण आता बघू पहिले डॉस ऑपरेटिंग सिस्टीम कशी होती. तुम्हाला मी त्याचा एक व्ह्यू दाखवतो. व्ह्यू म्हणजे डायरेक्ट दाखवतोच काय होतं.
हे बघा, कम्प्युटर चालू केल्यानंतर एवढं यायचं फक्त. ही आहे डॉस ऑपरेटिंग सिस्टीम, बस. आता मला सांगा, याच्यात जर मी तुम्हाला सांगितल्या काही गोष्टी करायला तर त्या कशा जमतील? Anyone have idea? तर या ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये प्रत्येक गोष्टीसाठी किंवा प्रत्येक कामासाठी काय म्हणतात त्याला, कमांड वापरावा लागायचा. काय वापरावा लागायचा? इथं कमांड द्यावा लागायचा. म्हणजे काही जे पण आपल्याला पाहिजे त्याची कमांड इथं द्यावी लागायची. पण मग त्या कमांड वेगवेगळ्या आहेत, त्यांचे फॉर्मॅट आहेत, वेगवेगळ्या कमांड आहेत. त्याचं मी एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो. सपोज डेट पाहायची असेल तर इथं DATE type करायचं, डेट, आणि त्याच्यानंतर एंटर द्यायचं. ठीक आहे. डेट चेंज करायची असेल तर इथं समोर चेंज पण करू शकतात तुम्ही डेट. ठीक आहे, पण आपल्याला एवढ्या डीप मध्ये जायचं नाहीये. ठीक आहे, मी परत एंटर दिलं. तुम्हाला टाइम पाहायचा असेल तर इथं टाइम टाईप करायचं, हे टाइम. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून बघा, तुम्हाला जर बघायचं असेल काही तुमचं डेटा शोधायचा असेल तर त्याच्यासाठी DIR command द्यावी लागायची. हे बघा, तर तुमचा डेटा दिसायचा तुम्हाला. अशा कमांड होत्या. सपोज आता ही पूर्ण स्क्रीन तुमची भरली आहे, तुम्हाला तुमचा कर्सर परत वरती आणायचा आहे तर CLS command द्यावा लागायची. म्हणजे काय सांगतोय मी की प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला काय करावं लागायची, कमांड द्यावी लागायची. मग ही गोष्ट अवघड होती का सोपी होती सांगा मला?
अवघड.
अवघड होती, बरोबर. मग ही सगळी गोष्ट अवघड असल्यामुळे मायक्रोसॉफ्ट कंपनीने काय केलं, विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम निर्माण केली. कोणती केली? Windows operating system. मग ती विंडोज का निर्माण केली? मग विंडोज मध्ये त्यांनी पिक्चर टाकले, सगळं ग्राफिक तयार केलं आणि अशा प्रकाराने ती विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम आपल्यापर्यंत आणली. आणि ते पिक्चर पाहून ऍटलिस्ट काय आपण त्याच्यावर क्लिक करू शकतो. फॉर एक्झाम्पल, आता जी तुम्हाला स्क्रीन दिसते आहे, ठीक आहे, याला म्हणतात डेस्कटॉप. याला काय म्हणतात? डेस्कटॉप. जी कम्प्युटर चालू केल्या केल्या जी फ्रंटला जी स्क्रीन येते तिला आपण काय म्हणतो? डेस्कटॉप. आणि त्या डेस्कटॉपवर हे जे छोटे छोटे तुम्हाला चिन्ह दिसतात, सिम्बॉल दिसतात, यांना म्हटलं जातं आयकॉन. यांना काय म्हटलं जातं? आयकॉन. हे जे मी सिलेक्ट केले आहेत या छोट्या छोट्या सिम्बॉलला म्हटलं जातं आयकॉन. तर ऍटलिस्ट हे पिक्चर्स किंवा हे ग्राफिक पाहून आपण समजू शकतो. असं कोणीच विद्यार्थी नाही किंवा एकदमच लहान आहे तर ठीक आहे, पण आपण एकदम 8वी 5 जर स्टुडंट असेल तर त्याला सुद्धा समजेल की इथं क्लिक केल्यावर, डबल क्लिक केल्यावर ते ओपन करायचंय. ते सांगायची गरज पडते का तुम्हाला? सांगा मला, पडते का?
नाही पडत ना? का पडते? सांगावं लागतं. ठीक आहे.
नाही पडत.
हा, तर नाही पडत ते. का नाही पडत? का या ग्राफिक मुळे किंवा या डिझायनिंग मुळे तुम्हाला काय म्हणता ना, युजर फ्रेंडली झाली ती ऑपरेटिंग सिस्टीम वापरण्यासाठी, समजायला. आणि त्याच्यामुळं सगळ्यांना कम्प्युटर समजणं पण सोपं झालं. आणि त्याच्यामुळेच मायक्रोसॉफ्ट कंपनीने विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम बनवली. आणि मग विंडोज बनवल्यानंतर ते तेवढ्यावरच थांबले का? नाही. मग त्यांनी डेव्हलपमेंट करत आले, नवीन नवीन फीचर ऍड करत आले. आणि असं करत करत त्यांनी विंडोजच्या बऱ्याचशा ऑपरेटिंग सिस्टीम बनवल्या. फॉर एक्झाम्पल, डॉस नंतर आलं होतं मायक्रोसॉफ्ट विंडोज 95, 95 नंतर आलं विंडोज 98, 98 नंतर आलं विंडोज XP, Windows XP नंतर आलं विंडोज विस्ता, विंडोज विस्ता नंतर आलं विंडोज 7, विंडोज 7 नंतर आलं विंडोज 8, विंडोज 8 नंतर आलं विंडोज 10 आणि आज टिल डेट विंडोज 11 सुद्धा आहे. एवढे व्हर्जन आले. लक्षात आलं तुमच्या? म्हणजे किती प्रत्येक फीचर ऍड करत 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 तिथपर्यंत आपण आज आलो. आणि ही operating system, Windows operating system कम्प्युटरमध्ये कशी टाकायची नवीन कम्प्युटरमध्ये, म्हणजे एखादा कम्प्युटर पूर्ण ब्लँक आहे आणि ती ऑपरेटिंग सिस्टीम कशी टाकायची, तर हे आपल्याला शिकायचं आहे. म्हणून ते आपल्याला शिकायचं आहे. आणि म्हणून मी तुमचा ऑपरेटिंग सिस्टीमवर आणि या सगळ्या गोष्टींवर एवढा वेळ घेतला. तर आतापर्यंत मी जे सांगितलं ते तुम्हाला समजलं का व्यवस्थित? आणि आपल्याला डॉसच्या पण काही कमांड शिकायच्या आहे, त्या जो ज्याला कोणाला कम्प्युटर क्षेत्रामध्ये, म्हणजे माझं तर म्हणणं आहे प्रत्येकाने शिकलंच पाहिजे. ठीक आहे, असं नाही काही कमांड आहेत कॉमन कमांड की ज्या आहेत सगळ्यांच्या उपयोगाच्या आहेत. ठीक आहे, तर त्या पण आपल्याला शिकायच्या आहेत. तर आतापर्यंत मी जे सांगितलं ते समजलं? समजलं नसेल, कोणाला काही डाऊट असेल मला परत विचारा. समजलंय का सगळ्यांना? तुम्हाला फायदा होतोय का क्लासचा? समजतंय का माझं? समजतंय? चला, मी समजतंय असं गृहीत धरतो, मी काय घडी घडी विचारत नाही तुम्हाला. ओके, आता आपण पुढचं बघूयात. ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगितलं का आपण आता ह्या गोष्टीकडे पण लक्ष द्या व्यवस्थित अगदी. ठीक आहे, आज मी तुम्हाला या दोन गोष्टी महत्वाच्या सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, माझं लेक्चरच्या वेळे बसले तुम्ही तर एक वही पेन घेऊन सुद्धा बसत जा. ठीक आहे, इंग्लिशच्या नोट्स मी देऊ शकतो, सॉफ्टवेअरच्या पण नोट्स देऊ शकतो, हार्डवेअरच्या नोट्स आपल्याला देता येणार नाही, कारण हार्डवेअरच्या नोट्स बनवायच्या कशा, कारण ते प्रॅक्टिकल आहे सगळं, बरोबर आहे ना?
बरोबर आहे की नाही? काय वाटतं तुम्हाला?
हो सर.
हा, तर ते लिहून घ्यायचं, लिहून घ्यायचं ते स्टेप बाय स्टेप.
हो सर, हो.
ओके, तर आता मी तुम्हाला काय बोललो मागाशी की आपण ज्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं का मायक्रोसॉफ्टने डॉस केलं, विंडोज केलं, आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा तुमच्या घरी लॅपटॉप असेल, तुमच्या घरी कम्प्युटर असेल, तुमच्या कम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये कोणती ऑपरेटिंग सिस्टीम आहे हे कसं बघायचं, तर त्याच्यासाठी बघा काय करायचं, किंवा त्याचं कॉन्फिगरेशन बघायचंय, त्याचं सगळं काही बघायचंय, ते कसं बघायचं बघा.
हं.
हा दिस पीसीचा आयकॉन दिसतोय डेस्कटॉपवर, हा बघा हा.
हं.
या आयकॉनवर करायचा राईट क्लिक. राईट क्लिक कोणाला समजलं नाही मला सांगा, मी त्यांना फोटोमध्ये कॅमेऱ्यावर दाखवून. माऊस, हे बघा हा माऊस आहे, माऊस दिसतोय का तुम्हाला?
हं. हो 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 सर, दिसतो.
ठीक आहे, हा माऊस मी असा पकडला तुमच्या समोर, ठीक आहे, हा मी असा हात ऑपरेट करतो. हे जे असतो माझा लेफ्ट, ठीक आहे, माऊस पकडला लेफ्ट, तो असतो राईट, आणि हा जो असतो तो असतो आपला मेन, ठीक आहे, हा लेफ्ट हा राईट. ओके, तर राईट क्लिक करायचं, या दिस पीसी वर येऊन काय करायचं, राईट क्लिक करायचं, त्याच्यानंतर जायचं इथे प्रॉपर्टीमध्ये. या प्रॉपर्टीमध्ये जेव्हा तुम्ही गेले बघा हे ओपन झालं, इथं तुम्हाला तुमच्या डिव्हाइसचे स्पेसिफिकेशन दिसतात. म्हणजे बघा इथं तुम्ही डिव्हाइस स्पेसिफिकेशन बघितलं, तिथं तुमच्या लॅपटॉपचं किंवा डिव्हाइसचं नाव, ठीक आहे, प्रोसेसर, ठीक आहे. आता या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहे, या तुम्हाला माहित नसतील की तुमच्या लॅपटॉपचा प्रोसेसर कोणता आहे, त्याला रॅम किती आहे, या सगळ्या गोष्टी इथं दिसतात. आणि बघा खाली जर तुम्ही आले इथं आहे विंडोज स्पेसिफिकेशन. हे बघा इथं विंडोज किती आहे, कोणती ऑपरेटिंग सिस्टीम आहे ही माझ्या लॅपटॉपला, विंडोज 11 प्रो, प्रो म्हणजे प्रोफेशनल, समजलं? तर अशा प्रकाराने तुम्ही सगळं काही बघू शकता.
हो.
आणि हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, प्रोसेसर काय असतो, रॅम काय असते, ते तर आपल्याला शिकायचंच आहे, बेसिक सांगितलं. पण सपोज तुमच्या पीसीवर दिस पीसी नसेल तर काय करायचं, हा जे विंडोजचं साईन दिसतंय खाली, माझा कर्सर दिसतोय,
हो सर.
त्याच्यावर क्लिक करायचं.
हो सर,
त्याला म्हणतात स्टार्ट मेनू. याला काय म्हणतात, स्टार्ट मेनू. तर बघा त्याच्यावर जर कर्सर नेलं, हा, तर त्याच्यावर जर कर्सर नेला तर तुम्हाला स्टार्ट येतं पहा तिथं लिहिलेलं, बरोबर.
स्टार्ट मेनू.
तर असा शोधायचा कुठे येतो आपल्या इथं स्टार्ट. त्या स्टार्टवर गेले तर तिथं सर्च म्हणून ऑप्शन असेल, ठीक आहे, सर्च. आता इथं कसं सर्च आहे, या सर्च मध्ये टाकायचं CON, ठीक आहे. CON टाकल्यानंतर बघा तुम्हाला इथं खाली आलं कंट्रोल पॅनल, ठीक आहे. या कंट्रोल
Control panel.
पॅनलवर क्लिक करायचं. तुम्ही कंट्रोल पॅनलवर क्लिक केलं की याच्यात तुम्हाला सिस्टीम मध्ये जायचंय. सिस्टीम कुठं दिसतंय, सिस्टीम, हे बघा सिस्टीम, हे बघा सिस्टीम वर क्लिक केलं तर तुम्ही बरोबर तिथंच येणार. माझ्या लॅपटॉपचा स्पीड स्लो झाला. हे बघा, आलो आपण तिथं, तुम्हाला मी जे दाखवलं होतं ते तिथं. ठीक आहे, तर अशा दोन पद्धतीने तुम्ही जाऊ शकतात. आपल्याला हार्डवेअरच्या लेक्चरमध्ये सगळं शिकायचंय, ऑपरेटिंग सिस्टीम टाकणं, सॉफ्टवेअर टाकणं, सॉफ्टवेअर कुठून डाउनलोड करायचे. काही जणांचे प्रश्न होते मला, ठीक आहे, पण तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत, हे खूप महत्वाचं आहे. जे नाही समजलं ते विचारत जा. ठीक आहे, आपलं पुढचं लेक्चर याच्या पुढची स्टेज राहील, तर मी तुम्हाला सांगेल ऑपरेटिंग सिस्टीमचं अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या सांगू. आणि आता प्रॅक्टिकल लेक्चर आपले चालू झाले आहे. ओके, उद्या तुमचं कसलं लेक्चर आहे? AIचं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ओके, तर उद्या पण तुम्ही यायचं. शुक्रवारी मग आपण रिव्हिजन घेऊ, किंवा मग ह्या आठवड्यात मी रिव्हिजन घेणार नाही, कारण की आपलं काय खूपच जास्त शिकून झालंय असं पण नाही. ठीक आहे, आपण थांबायचं इथं. समजलंय का? विचारा मला, तसं काही नाही, मला काही नाही.
समजलं सर.
समजलं ना? गुड, समजलं पाहिजे. प्रगती, अजून कोण आहे? वैशाली यांना समजलं का? चेतन?
हो, समजलं, पण तुम्ही मला ग्रुपला ऍड नाही केलेलं आहे.
Yes sir.
मला रोज दुसऱ्यांकडून ही लिंक घ्यावी लागती.
नंबर सांग तुझं, नंबर लिहाय.
अ,
कोणाला ऍड नाही केलेलं? प्रगतीला का?
हो.
नंबर सांगा.
9356.
9356.
3246.
3246.
28.
28. प्रगती, पूर्ण नाव काय तुमचं?
प्रगती शरद करपे.
ओके, ठीक आहे, चालेल. तर लगेच होऊन जाईल ऍड तुमचं. इव्हिनिंगला, इव्हिनिंगच्या ग्रुपमध्ये ऍड होईल. ठीक आहे, अजून कोणाला काही doubt?
No sir.
No? Okay, चलो थांबायचं आपण इथं.
Yes sir.
Okay, thank you, thank you very much everyone.
Thank you sir.
Thank you sir.